खाली फेक ना तिकडं, आपल्या वावरात कशाला अजून बी पडत त्याच.
हा तुम्ही उभं हे करा बरं, पटापट उपटते.
ते ते उपटो आणि इकडं सगळं तिकडे टाकायचं बरं का, कारण काय होतं ते बी पडत ना डबल काँग्रेस उगत मग.
हा
ते उपटीशी संत्र्याचं झाड.
काय काय चिचुंद्रे, तुला पण माझ्या तिथं टाकायला जमलं काय?
ए चोंगे, तुला कळतं का इथं टाकतो
काय काय भवाने कोणाची चुंदरी म्हटली?
चिचुंद्रे हे दिसत नाही का तुला? हे इथं टाकलं तुमच्यातलं उपटून इथं, तेवढंच जमतं तुमचं उपटायचं आणि इकडं
घोबड तोंडी कुठली? हा आम्ही अजून टाकू.
अजून?
टाकायचं.
ए तो बायको समजून सांगा, मारेन मी.
अय बायको समजून
हा
हा मग मग बरोबर आहे.
सांग, तुझ्या बायको समजून सांग.
अगं तुझी चूक आहे तुझी, तुला ना अशीच धरून हाणीन मी.
ए वटाने जास्त नको बोलू. हान बरं, हान बरं, कशी हानती? वरे वरे हान
तूच ये खाली.
बरं म्हणजे
वरे.
हे काँग्रेस इकडे टाकायला बरं गोड लागतं, मग खाली यायला गोड नाही लागत का?
तोय बायकोला
आम्ही कशाला तुमच्या बांधत येऊ?
तोय बायकोला समजून सांग ना.
हा
मी लय बेकार आता सांगतो तुला, इथं राडा होईन राडा, आता सांगतो मी.
काय करणार आहे? काय करणार?
लय राडा होईन वहिनी, आता सांगतो मी.
काय करणार आहे?
काय करणार आहे?
काय करणार आहे?
काय गरज आहे माझ्या वावरात काँग्रेस टाकायची?
हा मग टाकलं तर काय झालं?
काय झालं म्हणजे?
माझ्या नवऱ्याला काय बोलते तू?
तू हात लावू नको मला.
हा तुम्ही
काय
हा
टाका ना.
काय
मार बरं,
काय?
तू मार्ग बिंदास मी आहे.
विळा पाहते का?
हा
कापूनच घेईन. ते ते खाली टाकते, सोड तिकडं.
तू मार बिंदास मी आहे. वहिनी तू तर कर.
ए माझ्या बायकोला काही बोलायचं नाही.
ए ए आबा मोकर मारे ना.
ओ भाऊजी, तुमच्या बायकोने काँग्रेस टाकलं ते नाही दिसलं तुम्हाला?
हा काय गरज आहे?
हा टाकलं, हा अजून टाकी तुम्ही उपटून आणतो अजून.
काय गरज आहे? काय गरज आहे वावरात टाकायची? माया वावरात, वावरात टाकायची काय गरज आहे?
ते काय हे टाकून.
काय गरज आहे माझ्या वावरात टाकायची?
आमच्या वावरात बी उगत आहे त्याच,
बी म्हणजे माझ्या वावरात बी उगी तू काय काय संबंध तुझं वर आहे
तुम्ही टाका ना आमच्या वावरात.
हा बघा ना, आपल्या वावरात
मा खाली म्हणजे
तू
टाकतात.
काय संबंध?
तू टाक ना.
का मी काय टाकू?
हा
तुझ्यासारखे खोड्या करायची मला गरज नाही.
अहो कोण खोडे
तुझ्या बायकोला शान आहे का?
हा
करत ना आम्हाला माहिती कोण खोडे करत.
तुला शान आहे का मग?
अहो वहिनी, मला ना मला रागाला जाऊ नका देऊ, आता सांगतो
बोट दाखवायचं नाही, बोट
तुझी बायको गचपण
मी.
दाखवायचं नाही.
हा
टाकी ती, गचपण वर फेकती.
हा
कोणतं गाच पण टाकलं माझ्या
हा
दिसलं का कधी गचपण
बायकोनी?
त्या दिवशी
टाकताना?
हा
प्रूफ दाखवा.
नाही किती खोटं बोल त्या दिवशी
मग
ह्यो काय प्रूफ आहे?
पाहिलं ना मी.
प्रूफ.
कोणतं कोणतं गाच पण टाकलंय?
आय आमच्या संत्र्या चोरून खाती, हा आणि टरपल आमच्या वावरात फेकी ती, लाज वाटते तुला?
अरे त्या टरपराचे तू संत्रा उगवले, त्याचं काय सांगतो तू आम्हाला?
हा
हा मग त्या टरपराचे संत्रा उगवले तू,
हा
ए देव पिलेला आहे
पेऊन
मग
माणूस आहे, काय नादी लागत्या?
हा
पिलेलं म्हणजे काय? तुमच्या पैसेच पेतो का मी?
काय पेलं म्हणजे काय झालं?
पेऊन पेऊन शायनिंग नको आणू.
अरे तुझ्या पैसेच पेतो का मी?
हा
पेतो घोट भरण,
अरे मा बागाची पेतो मी.
हा
मग आहे मी आहे अर्धीत गर्दी करणार माणूस आहे.
पेतो घोट भरण, हाणतो गप्पा हात भर. हा
अहो काय नादी
गपरे
तू माया नको
लागत्या यांच्या, काय नादी
अगं तू गबस ग
लागू.
लागता?
बाई, तू तर निसते
हा
तू नको बोलू इकडे.
ना मिरची टाकी ती निसती भांडणात.
हा का तुझ्यासारखी
हा
अ वहिनी
नाही ना तेलवटी,
तू बस, ते खाली टाक पहिले.
तुझ्या बायकोला समजून सांग,
तेलवटी कुठली? हा का
का मी का सांगू?
हा का? मग मी माझं घेईन मग.
मी का सांगू? तू तुझ्या बायकोला समजून सांग.
घे बरं.
कुठे टाकलं मी?
तुझ्या बायकोला समजून सांग.
एवढे एवढेच फुटाणे वाणी किती बोलते टमाटामा.
अ वहिनी, फुटणार असो शेंगणार असो चकणे तेच खातो मी, आताच सांगतो तुम्हाला.
हा कळते ना लायकी.
काय ग तुम्हाला फुटाना बोलती तू?
हा काय नाही. हा
घे बाई मिरची मग.
इकडे ग.
अरे तू भांड का मी आहे, तू भांड, तू भांड.
हा सांगायला काय एका
काय काय सांगायला म्हणजे
आओ गेले मी गेले.
तोंडात मरण, तोंडात मरण एका
मा बायकोला पारच काय संबंध?
माझं कंबर गेलं.
तीच पडली.
काय पडली म्हणजे तुम्ही म्हणजे मोठे म्हणजे लांब राहून म्हणजे काय?
लांब राहून बोला, लांब राहून बोलायचं, लांब राहून बोलायचं.
काय म्हणजे काय म्हणजे काय
अगं एक टावळे तू हो इकडं.
होती मै बायको कमी
तो बायको
अगं भवानी, तुला लाज वाटते का गं ढकलून द्यायला?
नाही.
कोणाला भवानी म्हणती? कोणाला भवानी?
अगं माझा हात सोड, हात सोड.
कोणाला भवानी? कोणाला भवानी म्हटली? हा, लायकीत लायकीत राहायचं काय?
अगं तुला म्हणलं का?
केस घे उपटून तिचे.
केस घेऊ म्हणजे तुम्हाला काय केसवर भांडे घ्यायचे का आता? आमचे केस कमी पडले तुम्हाला?
भांडे घेऊन आता केस फुगे घेऊ आम्ही.
नाही नाही, केस तुम्हाला कमी पडले काय?
हो इकडं, इकडं का तुम्हाला?
भांडे घ्यायचे काय केस तुम्हाला?
आम्ही फुगे घेऊ.
तू हान का मी आहे, तू हान, तू हान, मी आहे.
होय बायको कराटे चॅम्पियन आहे.
असू दे, माय बायको
टाक तिच्या कान पडत येत.
मी पण कराटे चॅम्पियन आहे मग.
बॉक्सर आहे. मार का तू? मार,
हा
असे दांड्या खेळेन ना.
बिंदास मार.
हा खेळ का दांड्या कशी
हा मार
नवरात्र आहे का दांडे
खेळती?
तुला, पण तुला गरज आहे का माय वावरात टाकायची?
खेळायला? अयो
तुला काय गरज आहे? तुला काय गरज आहे?
बापरे, यांची भांडी पेटली वाटत.
मला मारतो,
नाही, तुला काय गरज
आओ! आओ!
अहो मर तो
आओ!
काय गरज
माणूस.
आओ!
मला मारतो.
आओ, सोडा!
मरण
तुला काय गरज आहे माझ्या वावरात टाकायची?
हा
काय
पिलेलं आहे
मला मारतो.
हे तुम्ही भांडणं?
माझ्या वावरात काँग्रेस टाकलं का तू?
हा
हा,
का टाकलं तू काँग्रेस?
काँग्रेस मी सगळं घेऊन उपटून टाकीन सगळं.
तुमचं एवढं उठलंय तर तुमच्यातच ठेवायचं ना.
तू काँग्रेस करायला टाकलं माझ्या वावरात, परत टाकत नाही माझ्या वावरात.
अजून टाका हो.
हा
तुला आता सांगतो मी.
बाप,
टाकलं. अयो, मा तोंड समोर,
हा
लाज वाटते का तुम्हाला हे सगळं असं करायला?
हे काढून आता तोंड समोर काँग्रेस टाकलं तू.
हा तो तोंड फेकीन.
तोंड फेकीन म्हणतो तू. तू नवऱ्याला समजून सांग, आता सांगतो
ओ भाऊजी नीट राहा.
अहो
मी.
तो माझ्या अंगावर येतोय.
हा अय, हट तिकडे. हा तो उपटते तू आहे ना, माय उपट, माझ्या वावरात काही नाही उपटत.
तो पण उपटीन, तो
अहो,
हा, माझ्या वावरात परत टाकत नाही,
उपटीन, तो मुळा सगळं उपटीन मी. माय नादी नको लागू तू.
हा परत टाकायचं नाही काय?
परत टाकायचं नाही माझ्या वावरात.
काय टाकायचं तुला
चल निघ.
हा,
सांगून ठेवते, माझं नाव घ्यायचं नाही याच्यानंतर. हा?
परत तुम्ही माझ्या वावरात आले नाही पाहिजे.
कस काय नाही आलं पाहिजे?
इथं मला एक गवत दिसलं नाही पाहिजे.
हा, आणि काँग्रेस टाकलं ते शोभतं का?
मोठे आहेत आम्ही मोठे.
काय आले?
मला उचलून फेकितोय, पिऊन आलाय.
अहो नाना, बरं झालं तुम्ही आला.
मला सांगा, माय चुकी का आता?
ऐका,
यांनी काँग्रेस उपटून माझ्या वावरात टाकलं, काय करायचे?
अहो नाना नीट उभं तर राहत येतात त्या माणसाला.
तो बांध कुठे?
बांध इथपर्यंत मा बांध इथपर्यंत.
इथपर्यंत इथपर्यंत
इथपर्यंतच नाना.
बांध वाढीलाय.
इथपर्यंत
हा
थांब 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 थांब, वळवळ भांडण नका करू.
बांध कुरु कुरु.
तो बापाला ये भाऊ इकडे ये.
बाप येऊ येऊ द्या ना
आला तो बाप.
येऊ दे.
त्यांना, माहित आहे ना आमचा बांध कुठपर्यंत आहे.
काय बांध कुठपर्यंत
तू थांब थांब,
काय आला अक्षय?
तात्या
अहो सासरे, बाबा,
इकडे इकडे वर ये, वर ये तू, तू वर ये.
मला सांग तात्या,
तुझ्या पोराला सांग आधी भर. तू सांग मला बांध कुठे आहे तो?
इथपर्यंत आहे.
इथपर्यंत आहे ना मामा.
तिकडे कुठे काँग्रेस टाकीत ह्यो?
इकडे काय करायचे?
कोण? याचा काय संबंध आहे काँग्रेस?
इकडं काय करत होते?
अहो, तुम्हाला काय माहितीये इथपर्यंत बांध येणे जमीन बांध कुरु कुरु जमीन वाढील्यात.
नागरिक तात्याच.
ना ना, तुम्हाला खरं सांगतो
का तू इकडे
हा, काय करायचे?
बरं का, ऐका एक मिनिट.
बांध कुठपर्यंत होता
बडबड नको करू आता मावा, ऐक 2 मिनिटं.
हा हा
ह्या बांध इथपर्यंत होता ना तो हा?
हा.
हा, इथं माझ्या वावरात
मग तो पोरग कुठं काँग्रेस टाकीत आहे? त्याला सांग ना जरा समज, याच्यावर काँग्रेस टाकायची काय संबंध येतो?
अरे आला सणवारे बिरीनी
ते ते
आला समज त्या एकटा उपटून टाकेल तो.
काय का?
मोरेने नाही उपटून
पुढे
अरे वा,
टाकले.
यांनी आणलं मारण्याचं पोराला बी, माय सोनाला बी
कधी आणलं मी? मला सांगा
अहो बाबा,
यांनी दोघांनी आणलंय.
तात्या, मी पेतो म्हणून माझ्या चुकी का? मी माझ्या पद्धतीने राहतो का नाही?
हे पिऊन कधी येतो आणि भांडण भांडण करतो.
मग
तसं नाही बाबा,
मारण्याचं मारलं माय सोनाला बी पोरला.
अरे पण भांडणं करायची काहीतरी पद्धत आहे ना. तुम्हाला आकली ती काय शेजारी पाजारीला काय कुठं आहे का नाही का?
अरे मला आता फोन आला म्हणून मी घाई घाई आलो.
ऐका ना बाबा, माझ्या जावेनी ना हे सगळं काँग्रेस तिकडलं उपटून इकडं टाकलंय. माझं बोलायचं काम नव्हतं का?
काय नाही, तू पालीची फिरू
ए, तो बाप कुठे गेलाय?
हा पडला असल,
हा
तो बाप कुठे गेलाय?
पडला असेल एखादं चुकीने,
येईन
चुकीने हे तर
पडला असेल
माझी चुकी काय?
असं उपटू उपटू टाकीत होते.
एखादं.
येईन तो नागरिक हेच
हा का?
हे मारण्याची लाल केली सुनमाई आणून
यांच्याकडे ट्रॅक्टर आहे ना,
हे बा माझा हात पा कशी केली.
बघितलं का?
यांच्याकडे ट्रॅक्टर आहे ना.
तुम्हाला माझ्या हाताने दिसत लाल झालेले.
काय झालं? नुसतं लादाड्याने पोचले काय?
काय
जर एकदाच बांध फायनल करून द्यायची ना पोरांना.
बांधी काय आमचं इथं आहे ना वरती ना. हा.
मी माय चुकी नव्हती, मी आपलं चाललो तुम्ही खुरपायला, मी माय जोडीने यांनी काय केलं, काँग्रेस टाकलंय.
हा
टाकला का सुहास?
हा टाकलं.
कमून टाकला?
बघा, तो पोरा
एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो काय टाकलंय, काय टाकलंय.
कमून टाकला?
तो पोराने ना डायरेक्ट लगे माझ्या सोनं हात उचलला.
हात नाही उचलणार. माझं पोरगं एवढं गेलेलं नाही.
उचलला
माझं पोरगं गेलेलं नाही.
तुझा नवरा नाही आला का माझ्या अंगावर धावून?
तुझ्या पोरांनी खोड केली असेल म्हणून त्यांनी हाताने चोपला असेल.
तात्या तुला सांगतो, माझ्या पोराने अजिबात तो सोनं हात नाही लावला.
गाण
उलट हाणलं, ही बघ.
तुम्ही होता का बघायला इथं?
तेच सांगतोय.
शिव्या दिले म्हणून सांग, गाण, गाण.
अहो, शिव्या दिल्या त्याचं काय?
दात गोरडे, दात पावडे मा दात.
हा, दात
दात पडला.
अरे, कधी
दात पाडायला मी
आपण तुला माहिती ना, चोरलाय त्यो.
दादागिरी करतोय? ना ना. हे कधी पिऊन येतोय आणि कधी बी पोराला आणि सुनाला दम देतोय.
तुला वरची वाटणी दिली, आमच्या वाट्याला खालची वाटणी आली.
मोकर भांडत नाही मी.
आमचा बांधार आहे
मग तुझं वर येतो, तू वरून इकडे काँग्रेस खाली का टाकतो?
आणि तुम्ही फेकीत होता तुम्ही
संबंध काय?
कधी टाकला?
का कधी फेकलाय?
मागच्या वेळेस.
कधीच भेटणार नाहीत आम्ही.
हा
हा
आम्ही आमच्या बांधर
हा
हो तात्या,
कडेला टाक.
अरे तात्यात काय आकली पाहिजे थोड्याफार. अरे हे पोरं बांधवून एका दिवशी खून करते ना रे. खुरप्याने एकामेकाला मारित होती.
हो बरोबर आहे.
अरे काय ना ना, 10 वेळेस मोजलेले पैसे भरले, हे मूर्खाने एक रुपये नाही दिला तरी चालत माझ्या इकडं.
ए तू गपरे, मी
अय टाकटूक,
हे बघा
बोलतोय ना.
काय
आवाज
हा ए वय
अय बाप आहे मा
आवाज आवाज
तिकडे माग
ए भांडण
आवाज
माग थांब.
काय म्हणलं?
पुस्तक
आवाज
लावते परत.
अरे 2 मिनिट
थांब रे थांब,
आवाज खाली,
2 मिनिट थांबा ना.
काय म्हणणं आहे तुझं?
आवाज
तू
ए अरे
खाली.
माग होतो का?
बाबा, बाबा तुम्ही शांत व्हा.
हो मागे.
अरे 2 मिनिट थांबा, भांडण नका करू.
लागला ताव येऊन बारीक आहे म्हणून आज समजू नको.
मग
ए तुम्हाला ऐकायचं का
माझा पण हात उचलन,
आपा शांत व्हा.
एक तर खालून बाहेर कोण देतो?
तेच सांगतोय.
ए शेजारी म्हणून मी आलोय, जाऊ का मी?
नाही तुम्ही
नाही ना ना ना, तुम्ही थांबा.
नाही नाही, मला काय म्हणायचं नाना, मी काय म्हणतोय, ऐका ऐका ऐका.
एकामेकाचे खून करतात ना येड्याने.
हे काँग्रेस हे बांध दोघांचा सामायिक आहे, आहे का नाही सामायिक? आहे का नाही तू सांग मला.
हा समय काय नाही बाबा.
आहे ना?
हा
मग त्यांचं काम काय आहे? ह्या काँग्रेस खाली टाकाव का बांधाव टाकाव? मला 2 मिनिटं रे,
आमचा बांध.
ए, थांब. तू नाही, तू नको बोल, थांब.
मी जाऊ का?
ए, दम नाही द्यायचा पोराला, गोडीत सांगतो नाना.
मी काय सांगतो, शांत बस, ऐकून
दोघं भाऊ भाऊ शांत
हा
घे तू, ऐकून घे.
घेतात ना.
मी काय सांगतोय, काँग्रेस हे काँग्रेस कुठं टाकायला पाहिजे होता?
तू बोल, तू इकडे होय बरं, तू इकडे होय, मला बोलू दे अगोदर.
कुठं?
बांधावर टाकायला पाहिजे होता का नव्हता?
हाय, हे बरोबर आहे बाबासाहेब.
हा एक, हा
मला एक सांग, तो बांध तू म्हणतो ना इथपर्यंत आहे, आणि जर इथपर्यंत धरला बांध, इकडे कुठं काँग्रेस टाकायचं?
एक मिनिट नाना,
नाना इथंच टाकलं होतं आम्ही.
काय संबंध?
ओ एक मिनिट, माय बाजूवरची आहे, मी चढवर आहे, झकुड आहे, याने किती मान कोरला दिसत तुम्हाला?
वरच वरच चढा ना मग, आमच्यावर काय चढा तुम्ही?
हा
हा
अरे मला काय माहिती, त्याचं पोरग पेताड
काय
भाषा बा भाषा त्यांची
आहे, त्याचं पोरग फलाक पेताड आहे.
अहो तुमची भाषा बघा आधी.
अरे मारलं माय सुनाल, हे बघ लाल झाले.
लागलं म्हणजे माय सून काळी म्हणून काय लाल
तो सुनाला मारलं,
मा दात पावडे दात.
दिसणार नाही का यांची सून?
भरून द्यावं लागल काय?
हे इकडे इकडे
काय झालं बाबा?
काय तोंड गेली नाही या सुनाला.
सासूबाई बघा की कसे करतेत.
हे बा बाई
हेच काय हे
काय टाकलंय त्यांनी?
किती लागलंय हो हिला.
धरलंय आमच्या रानामध्ये.
त्यांनी टाकलंय.
हो हो बघा आता बघा.
बघा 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 ना ना,
बरोबर आहे ना तिचं.
बरोबर आहे, तुम्ही इकडे फेकला तिकडे
अहो आधी गाडी
2 मिनिटं मी समजून, तुम्ही ऐकणार आहेत का सगळेजण? नसेल ऐकणार तर मग आम्हाला काय घेणं नाही. एकामेकाचे खुनन मारामाऱ्या करा, कोर्टात जा, तिकडे वकील लोक श्रीमंत होते सगळे दुनियावर, आम्हाला काय घेणं देणं नाही.
नाही, मी त्याला पण तयारी, माझी त्याला पण तयारी, दोन दोन हात तयार.
आम्ही हात करतो काय मग?
माझी ती पण तयारी.
चार चार वकील लावी तो एक लावला तर.
याला मारून टाक.
आमचा एकच वकील भारी पडेल तुम्हाला.
अय, तात्या, तू जर आगलीन माप लावलं तर मी पोतीली माप लावीन.
हा, लाव ना.
तरी लगपीठ माय.
लाव लाव लाव, बघायचंय मला पण किती दम आहे ना, मला पण बघायचंय.
तुला गोडीत सांगतोय.
अण्णा, सगळे कापीन मी आता.
तुला वाटतं का
अय, बेवड्या, गप्प.
सगळे आवाज नाही करायचा.
शांत बस.
येतं 500 रुपये येऊन सारा गाव दाखवतो.
उभा राहतो तुला.
हा, राहू दे.
लेकरू पिदाड आहे म्हणून त्याचा बोबाट आहे. तुमचं शहाणं पोरगं
2 मिनिटं ऐका ना तुम्ही राव.
ना, ना, ऐकतो ना, पाय पडून ऐकतो ना.
ए, पण आता सध्या ना तुझ्या पोरात चुकी दिसते एवढं मला कळत. तुम्ही काल काँग्रेस खाली
कोणाची?
अहो नाना, आम्ही इथं टाकले होते.
नाना, मी काय म्हणतोय ते समजून घेतोय का?
अरे पिऊन आलं,
घेतोय का ते समजून?
ठीक आहे ना, त्यांनी चार मत टाकले, काय फरक पडणार आहे का?
काँग्रेस
हे पण केलं.
आपण टाकायचंच कशाला?
बघितलं, ऐका, बघितलं का?
ऐका.
बघा तुम्ही.
आई आई.
बघा तुमच्या
लेकरावर हात उचलताय सगळे.
अ, आय, थांब.
कधी तो माणूस येतोय, कधी येतोय.
मी काय म्हणलं त्यांना, महावावर हे इथं काँग्रेस काय टाकलं, लगेच भांडायला विचार ती वहिनी का काय संबंध?
हा, दम देतोय बघा.
हा, वहिनी सगळ्याला वहिनी दिसते ना.
हो.
हा.
वहिनी.
एवढं मारतात का?
तू वागलीस तशी.
एवढं
वागलीस तर तू कशी वागती ते काय आधी.
शांत बसा.
तू बघ आधी काँग्रेस कशी टाकी ती.
ना, तुम्ही बोला. तुम्हाला काय
तुम्हाला सगळे प्रॉब्लेम.
मला काय म्हणायचं, तुम्हाला एकदा मिटून घ्यायचं आणि नसेल मिटायचं तर आम्ही आमचं जातो, तुम्ही तुमचं गोंधळ.
हा, घेतला आम्ही, हा, मिटीला. हा, तुम्ही बोला. नाही, तुम्ही बोला आता.
नाही बोला तुम्ही बोला.
हा, बोला.
अरे यांच्या भावाच्या आतापर्यंत दररोज बांधावर मारा मारा तुमचे संपले, यांचं सुरू झालं आता पोरा पोरांचं.
अरे तात्याला कळलं नाही का?
अरे तुम्ही किती नालायक याच्यावरून उदाहरण ना, तो आपणच किती नालायक, मग पोराला तीच सवय लागणार आहे ना.
अरे पण या तात्याला कळलं नाही का? हे थोरलं थारलंय काय शेण खातो हा?
नाही, आम्ही नाही नाही, आम्ही येडे. तुम्ही शहाणे, आम्ही येडे.
बघितलं का त्याचं पोरगं बघितलं का?
हा, नाही, आम्ही येडे.
नाना साहेब, एक काम करा, सरकारी मोजणी आणा आणि आम्हाला आमचं मोजून द्या आणि यांना यांचं मोजून द्या.
अरे 10 वेळेस मोजले पैसे मी भरले, ती रुपडी नाही दिला.
आणि नाही देऊ द्या, ह्या वेळेस पण करा एकदा.
ए, कंपाऊंड टाकून घेऊ, शानपण नाही करायचं असतं.
मध्यस्थी घ्या. ए, काय पण करते, नको बोलू माझ्या संग.
शानपण नाही करायचं.
हा, ते काय बोलत आहे त्याला आहे का काय बोलायची अक्कल?
पोराला कळतंय का?
नाही, अक्षय, शांत हो, थांब
मोठ्या माणसासंग कसं बोलावं, चुलती आहे ना त्याची.
तुमची शब्द का ते शांत
थांब, ऐकून घे.
आई शांत बसा तुम्ही.
बसता? हा.
हा, बोल, काय म्हणणं आहे नाना?
मला काय म्हणायचं तुमचं आहे ना, तुमचं पहिलं आता इथपर्यंत आलत ना दोघांच्या केबलीच्या पर्यंत वाट नाही ठेवा, एक तिकडे राहा आणि एक इकडे राहा, काय वाद करता का?
तुम्ही सांगा आता, तुम्ही बोला.
इथवर होतं
अहो नाना,
अरे नाना वाटत नाही, ज्यांनीच
नाना, इथवर होतं, त्यांनी
हा
काँग्रेस इकडे
कोरून कोरून असं केलंय.
इथवर होत आमचं बाई.
आलं आणि यांनीच भांडणं चालू केलं.
अहो नाना, वाटण्या करून दिलेल्या आहेत, पण ह्यांनी बघा ना इकडे
इथपर्यंत नाना इथवर होतं, त्यांनी कोरून कोरून असं केलंय
मी काय म्हणतोय
टाकलंय.
माहिती का?
अरे इच्छी तुम्ही सुद्धा आगाव आहे, माय सोनाला खाली पाडून मारती.
नाना, ए ऐक ना.
हा, मग ही काय वय उठलं तिला?
अहो बाबा, मी चिचुंदरी नाही, पहिली गोष्ट चिचुंदरी तुमची सून आहे. ती इकडं तिकडलं गवत उपटून
हा
दिसतंय दिसतंय कोण चुचुंदरी दिसतंय सगळं.
इकडे टाकी ती. दिसतंय सगळं.
एवढं मारतात काय
बस शांत.
अगं बाई,
तात्याला?
बरं असू द्या, चिचुंद्री.
मुंगस तोंड आहे, गपचूप बसा.
ना ना काठी मोडू तात्या.
माझ्या सोन्याच्या अंगावर येऊ नको.
तुमचा जाळ होणार.
अहो,
अहो नाना, ऐकता बरं तुम्ही सगळे नानांचं.
हे ना पाया पडतो बाबा, ए पाया पडतो, हे मिठो भाऊ त्या
नाही नाही,
शांत बसा.
तुम्ही शांत व्हा ना पहिले.
त्याला जाऊ दे.
अरे मला यायला त्रास होतोय.
तुमचीच भांडण चालू आहे. बस शांत, बीपी वाढून शांत बसा.
अरे त्याला जाऊ दे ना, त्याला
जा बरं घरी.
मर तिकडे जा, त्रास होतो.
जाऊ दे, मग बघतो समाचार कसा बघतो, त्याला जाऊ दे.
तरी सुरूच आहे का सगळ्यांचं?
कोण ना बघितलं का?
बोला ना ना, बोला नाही, आमचं झालं हा,
वाहून द्या ना तुम्ही तुमचंच, मला काय
नाही नाही, बघितलं का आता?
मी बोललोय का नाना आतापर्यंत काय शब्द तरी बोललो का आता?
अहो, दम खा ना आता, गप्प बसा ना.
बोललो का मी?
बोलला का, बोलला का?
मला काय माझी भांडणं मिटणार आहेत का?
हा, मिटवायचे, मिटवा.
नाही मिटवायचे, मला नाही मिटवायचे.
तेव्हा ते किती बोलत आहे?
आहे का?
काय बोलताय तिथं मागितलं? काय संबंध आहे का त्याचा?
परत नाही टाकायचं,
रोजचं आहे या तमाशा, रोजचा आहे ते पोरगं, रोज त्रास देतो आम्हाला.
परत गावात बिवात खाली टाकू नका.
हो का? रोज पोराला माझ्या त्या पोराचा त्रास आहे माहितीये का? पिऊन येतात आणि रोज त्याला येड्यावानी करतो, रोज त्रास देतो आम्हाला.
आणि मी काय म्हणतोय बघा, मी काय म्हणतोय, ए, ऐक ऐक, मी काय सांगतोय, इथून पुढं आता ही केबलच्या खाली कांठाळच पुढे.
ते नीटनेटकं करा. आमचं इथवर आहे. कांटा फोडी.
भाषा बघा त्यांची, भाषा बघा.
काय म्हणतो? काय म्हणतो तू?
हा? माझ्या हात उचलतो का? माझ्या हात उचलतो? हा?
येड्यावानी नका करू, थांबा जरा.
याला लाज वाटली का माझ्या बायकोचं कांदा फाडू का?
ए, त्या बसा ना तुम्ही,
बाबा, शांत.
आतापर्यंत साहेब शिरता घेतो तर याला लाज वाटली का? बायकोला म्हणतो कांदा फोडी, तुका दादा लागून गेला काय?
दाखव का तुला?
हा?
दाखव.
हा, दाखव.
नाना काय येडे म्हणून उभं राहिले का?
सांगतो मी.
तो थांब रे.
आवाज ए,
नाही नाही, नाना येडे म्हणून उभं राहिले.
तुम्हाला ऐकायची का नाही सांगा मला, नाही तुम्ही जातो डायरेक्ट.
आता कोण धावून आलं तर बघितलं का?
कोण धावून आलं म्हणजे?
कोण आलं धावून?
काय म्हणलं तो? तुम्ही सांगा.
ए भाऊ, अरे काय करायचं सांगा.
काय आता यांचं आहे आता मित्रांना डोक्याला ताण झाला.
तू काय टेन्शन घेतो?
तुम्ही काय बडबड करताय?
तुला लय चरबी आलेली.
मी आहे जिवंत.
तुला चरबी कशी उतरायची ती मला चांगलं माहिती.
तो काय बाप मेला का?
बोकडाची चरबी कशी काढी देत तशी नाही चरबी काढली ती.
कोणाला म्हणलं? रेडे कोणाला म्हणलं तू?
गप रे, गप अक्षय.
गिळणीच कापीन तो.
रेडे कोणाला म्हणलं तू?
त्या मूर्ख आहे, त्या मूर्ख आहे.
मार रे मी.
तू गप रे.
मारीन.
याला हा, मारीन तुलाच खलास करून टाकेन.
हा.
परत म्हणला तर.
तुम्ही जा बरं घरी, मी आपण संध्याकाळी बोलू, जा तुम्ही.
मग पोराला मारायला लागले.
अहो, ना, नाही, तुम्हाला हाणतेन.
ए, नाही, नाही.
नाही, मला काय
हा, एवढे येड लागले आम्हाला.
यांचं काय
ए, जा
येड लागले.
चला पोरी.
चला चला.
ए, जा तू.
रेडा म्हणतो का मा बापाला?
ए, मी नंतर मिटू तुमचं, जा. जा नंतर मिटू.
मा बापाला रेडा म्हणतोय.
ए, यार काय बावळट, ए, तात्या तात्या 2 मिनिटं ऐक ना, काय भांडणं करू राहिले तुम्ही?
बोकडावाने वाढलाय दिसता. हा, बोला ना ना तुम्ही बोला.
तुम्ही डायरेक्ट मारा मारा येतात राव.
अहो मला काय म्हणायचं, मी बोललोय का आतापर्यंत? काय मी तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का?
एवढं एवढं
बोललो का? ते पाहिलं ना ते कसा ताव खाऊन आलाय माझ्या अंगावर.
नाही, चुकी नाही. नाही चुकी नाही, मी एवढंच सांग.
माझा पिदाडा लेकरू आहे, भांडण करणार नाही.
पण चुकी नाही करायची.
माझ्या सुनाने मार खाल्ला आणि गपचूप बसली.
अजिबात नाही.
एक तर ते म्हातारा बी बोलला नाही, मी बी बोलले नाही, ते चढू चढू आमच्यावर यायला लागले.
अहो त्यांच्या सुनेनी ना इकडे काँग्रेस टाकले म्हणून तर मी बोलायला आले तिला.
ऐका.
आणि ती उलट माझ्यावर डापरायला लागली मग.
ऐकलं का?
बरं आता तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा.
जा रे घरी.
ते समजून सांगा.
मी काय सांगतो, शांत व्हाय आणि जा रे घेऊन त्यांना.
घरी निघा. निघ घरी.
जा का मग.
घरी न्यावं लागेल.
चला हो.
जा.
घरी.
अय, बाबासाहेब इकडे रे, इकडे इकडे, एकटाच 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 कोण नको आणू.
आलो, आलो.
आणि हा का मी तुम्हाला एक सांगून जाते.
हा.
हा बर का?
हा हा चालेल चालेल.
ते जर मला धावणार असलं मी येत नाही नाना, गोडी सांगतो.
तू इकडे बाबासाहेब, इकडे इकडे. पोरं जाऊन द्या, मरू द्या. तुम्ही येड्याचं ऐका, दोघ जण मिटून घ्या ही.
मी कुठं नाही म्हणलोय.
अय तात्या ऐक माव.
मी तर कधी मिटायला तयार आहे नाना.
ह्या बा कोर्टात जाऊन आणि हे करून काही उपयोग नाही, दोघांची घर मातीत जाते.
बरोबर, ती त्याला समजायला पाहिजे ना. मी काय बोललोय का आता? मी काय म्हणलं, ह्या केबलच्या वर त्याचा जे काय काँग्रेस काय जी निघन गवत काय जे पण.
आतापर्यंत आहे ना, आतापर्यंत ज्या दोघा भावांचे बांधावरून भांडणं चालले होते ना ते बी मेले आणि त्यांच्या पोरांचे भांडणं चालू, त्यांचे नातं पण भांडत आहेत.
अरे 10 पिढ्या नाही मिटत. बरं तुला आहे ना एक काम कर नाना, एकटं सांगतो, या पायपाच्या वर टाक, काय टाक बस का.
मला नाही टाकायचं, आम्ही आमच्यात.
मी देतो नाना, पाया पडून त्याला 5 फूट देतो.
अरे बाबा मी काय सांगतोय,
अरे देऊच नका ना कोणी कोणाला, पण मला काय म्हणणं तुमचं बांध येत नाही व्यवस्थित.
अरे नाना थोरला भावाच लाज वाटेल पाहिजे राव. हा माझ्या बायकोला काही बोलतोय हो.
मग आता मला एक सांग, तुझ्या समोर ती काय बोलली आता?
हा?
काय बोलली ऐकलं ना तू?
काहीच नाही बोलली माझी बायको.
रडायला लावलं राव त्याला तात्या, ही कोणची पद्धत आहे राव तुमची?
मी आतापर्यंत भावाची मर्यादा नाही ओलांडली कधी, शब्दात दुखवलं नाही त्याला. हा तो कधी येतोय कधी दादागिरी करतोय, मला वरून म्हणतो तुला दाखवू काही इस्कान करू काही.
बर गप गप गप
अरे तुम्ही असे चालू राहिले, भांडणं काय आले होते ना येड्यानो?
गप.
लागलं नाही सगळं घे, पण मला काय नको देऊ, मला गरज नाही
अरे अरे गप ना.
ए, 2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट थांबा, जाऊ दे, रडू नको बाबासाहेब.
तू कुशल माझ्या अगोदर धावणे तर मी वारत नाही वाला तू कधी आयुष्यात
अरे बाबा ठीक आहे ना, मी तुला हात जोडतो,
तू शिवी नाही दिली, मी तुला कधी आयुष्यात शिवी नाही दिली. तू त्याला त्याला मारतोय राव.
ठीक आहे ना. अरे ठीक आहे ना,
ए एक काम कर, तुझ्या पोराला समजून सांग बाबासाहेब, तू बी तुझ्या पोराला समजून सांग आणि हे बांधे
आणि माझ्या सुना लाल जरी तू आणलं ना तरी मी शब्द नाही ओलांडला.
जाऊ दे, झाले ते भांडणं थोडेफार होऊ दे, काय काय एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे, झालं गेलं आता काय रडतो बरं.
बायको सुद्धा बोलावं नाही थोरला असून. मी याच्या बायकोची एवढी मानमर्यादा आई सारखी ठेवतो राव.
बरं जाऊन दे सोडून विषय. आता एक काम करा, परत भांडणं नाही करत तात्या, पोराला समजून सांगतोय.
चाल. आणि तू पण आहे ना, तू पण
तुला लागलं ना नाना, त्याला लागलं ना या सांद्र जाकी हार देतो, पण मला किरकिर नको बा, खरे नको.
नाही, मला तरी कुठे किरकिर आहे, तुला पण कळलं पाहिजे ना. मी आपले कधी आहेत का भांडणं, मला सांग बरं.
अरे मी काय तुला दुश्मन आहे का? तू डायरेक्ट म्हणतो काटा काढीन, हाय का दुश्मन तो?
ठीक आहे, रागाच्या भरात गेलो बोलून. ना सांग ना त्याला समजून तू.
तुमचे देखत बोला नाना.
अरे रागाच्या भरात बोललो, ठीक आहे ना, मी तुला हात जोडतोय ना.
अरे एकाच आई पोटी जन्म घेतला ना तुम्ही, तू एक
मी अजून राव याची चप्पल दिसली मी घरात प्रवेश नव्हतं करीत, एवढे मर्द सांभाळ याची. आणि येऊन डायरेक्ट लगे आहे म्हणे शिवाय देतो काय, बायकोला बोलतो काय, सुनाला बोलतो काय.
अरे बाबा मी तुला हात जोडलेत ना, आता मी म्हणतो ना माझ्याकडून गलती झाली, ठीक आहे ना. मोठा भाऊ म्हणजे हे बापा समान असतोय.
तुला लागत असलं ना सगळं क्षेत्र घे, पण माझ्या संग भांडू नको. पाया पडतो तो, खरीन धरतो पाय, तो
ठीक, अरे मी काय म्हणतो,
बरं चल जाऊ दे, विषय सोडून दे, तू तुझ्या पोराला समजून सांग त्यांचं
बापा ठिकाणी पाय धरतो.
ठीक आहे, मी त्याला पण सांगतो समजून.
आणि तू बी तुझ्या पोराला समजून सांग.
आणि ते सुहासला तू पण सांग.
माझ्या पोरग काहीच नाही बोलत नाना, खरं नाही बोललो, एवढं आणलं तरी नाही बोललो.
अरे मी आलता दोघांच्या तटून मारा मारा चालल्या तुम्ही.
तटून चालले पेतात पोरग यायचं ना, ते मला म्हणता येत नाही, माझं पुतणे आहे, पिऊन येत कधी भांडणे करतोय.
पोराला जरा समजून सांग.
आता ते पेलेला होता का?
हा, प्यायला होता त्या. हो, खोटं नको बोलू मग.
पेलेला होता का? त्याचा मुस्कडच पुढे मी बघतो आता घरी गेल्यावर.
बघा तुमच्या डॉक्टर
मोकार काय जोपर्यंत आपलं पेल पिऊन येतोय तीन मोकार काही बोलत आहे, ठीक आहे ना, दोन ठेव टाकले तर काय फरक पडतो?
त्याला उभं तरी राहता येत होतं का? अरे तात्या, तू का खोटं बोलतो रे? का पाठीशी घालतोय काळ?
अरे नाही रे बाबा, आता मला माहिती आहे का ते पेलेलं आहे म्हणून.
अरे तू पोराला का पाठीशी घालतो? त्याला का सवय लावतो तू? तू का चला हा म्हातारी मेली चालन, पण काळ नको चुकून देऊ.
भांडण नका करू. चला आता, चला चला
तुला गोडी सांगतो, आपली प्रॉपर्टीच्या घासल्यात पड, पण पोराला ना दारू प्यायची बंद कर पहिली.
ठीक आहे,
चला चला चला
हा.
सांगतो मी त्याला.
चला.